बदलापूरच्या चामटोली परिसरातल्या सनशाईन स्वप्ननगरी या गृहसंकुलात गणेश मंदिराचा तिसरा वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात पार पडला. गृहसंकुलातील रहिवासी आणि स्थानिक समाजसेवक शिवाजी येरमाळे यांच्या माध्यमातून मागील 3 वर्षांपासून गणेश मंदिरात धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यंदा तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त गणेश मंदिरात दिवसभर धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच सत्यनारायण पूजा सुद्धा करण्यात आली होती. गृहसंकुलातील आणि इतर परिसरात राहणारे शेकडो नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. सोबतच बदलापूरमधील माजी नगरसेवक संभाजी शिंदे, चामटोली ग्रामपंचायतचे सरपंच निशिकांत इरमाळी, विश्वास म्हात्रे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी समाजसेवक शिवाजी इरमाळी आणि माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर गृहसंकुलातील 10वीच्या परीक्षेत उत्कृष्ट गुणांनी घवघवीत यश मिळवलेल्या 3 विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. वर्धापन दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यासाठी परिश्रम घेतलेल्या संजय जोंधळी, प्रदीप झगडे, परवेश शिकलगार यांच्यासह सोसायटी सदस्यांचा विशेष सन्मान करण्यात आला.
खूप खूप छान वातावरणामध्ये आपण हा आपला तिसरा वर्धापन दिन गणेश मंदिरात साजरा करत आहोत आणि या वर्धापन दिना साठी आपल्या सोसायटीमधील सर्व सभासदांनी खूप खूप सहकार्य केलेलं आहे आणि त्या सहकार्याची मला वाटतं आपण कुठल्याही शब्दामध्ये त्यांचा आभार व्यक्त कसं करायचं हा शब्द सुचत नाही, कारण आपण लास्ट 3 वर्षापासून हा वर्धापन साजरा करत असताना त्याच्या अगोदरचे जो 7 दिवस आपण प्लॅन करतो त्या प्लॅनमध्ये खूप महत्त्वाचे आणि खूप इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, कारण आपण रात्र रात्रभर किंवा दिवस दिवसभर आपले सभासद राबत असतात या वर्धापन दिन यशस्वी होण्यासाठी. त्याच्यामध्येच आपल्या सोसायटीचे जे बिल्डर आहेत श्री शिवाजी इरमाळी काका यांचंसुद्धा याच्यासाठी खूप खूप आम्हाला सहकार्य मिळतं आणि त्या सहकार्यातूनच आपण हा वर्धापन दिन खूप यशस्वीरित्या पार पाडतो. आपल्या या सोसायटीमधील ज्या 10 बिल्डिंग आहेत त्या 10 बिल्डिंगमध्ये असलेले आपले 10 प्रतिनिधी आहेत, बिल्डिंगचे प्रतिनिधी आहेत, त्या 10 बिल्डिंगच्या प्रतिनिधींचे सुद्धा आपल्याला खूप सहकार्य मिळतं. इथले महिला असतील, लहान मुलं असतील, या छोटे छोटे का होईना पण त्यांचं सहकार्य खूप मोलाचं असतं आणि त्या सहकार्यातूनच आपण आपला हा कार्यक्रम खूप उत्साहात साजरा करत असतो. या आजच्या कार्यक्रमासाठी आपण श्री किसन कथोरे साहेब, मुरबाड मतदारसंघाचे आमदार, त्यांनासुद्धा आमंत्रित केलं होतं, परंतु काही कारणास्तव ते इथं उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु त्यांचे जे प्रतिनिधी आहेत श्री संभाजी शिंदे साहेब, त्यांनी आपलं एक मॅसेज दोन इकडे पाठवले होते आणि त्यांच्या मॅसेजमधून त्यांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि पुढच्या कार्यक्रमासाठी किंवा पुढच्या वाटचालीसाठी त्यांनी आपल्याला खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर हा कार्यक्रम असाच आम्ही पुढे किंवा भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत आणि त्याच्यासाठी आपल्या सभासदांना खूप सहकार्य होतं. धन्यवाद.